यांच्या शुभ हस्ते ही रगरागिनीची कुस्ती आपल्या समोर लागते. सुंदर कुस्ती, सुंदर कुस्त्यांचं आयोजन या ठिकाणी आयोजकांनी केलेले आहे.
आणि आताचे खेचा खेचे आणि ताकदीचा अंदाज आणि तिथंच जीत करण्याचा प्रयत्न आणि सक्सेस.
चला घ्या,
वा,
अवघ्या आठ सेकंदामध्ये कुस्ती संपन्न झाली.
म्हणत नाही पाहू नका.
जम्मू केसरी अभिवादन करायचे निसार जोडा पहलवान
आजा आजा विशाल, चलो विशाल कवी वाल्मिका.
जम्मू केसरी व्यासपीठावर अभिवादन करण्यासाठी येत आहेत. त्यांच्या सोबत बाळू पहलवान उर्फ विश्वास पाटील, अमळनेर तालुका तालीम संघाचे अध्यक्ष, तसेच सर्व पहलवान मंडळी जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं मित्रांनो.
वा, हो, मातीचं दर्शन घेऊन सर्वांना सलामी केले. एक उपस्थित झाला आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यांचे सर्व मित्र, सर्वांचं या ठिकाणी शब्द सुमनांनी हार्दिक हार्दिक स्वागत. एक कुस्तीतला अस्सल हिरा आणि उद्याच्या पेपरसाठी बातमीसाठी फोटो घेतला जातोय. पत्रकारांचं अभिनंदन. सर्वांच्या नजरा लागल्या. त्यांचा या ठिकाणी आगमन होतंय. पैलवान महेंद्र गायकवाड. वा, आणि एक अस्सल हिरा आणि तुफानी तारा, भविष्यातल्या भारताचं वादळ. हो,
जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया मित्रांनो.
आणि अनेक गुन्ह्यांचा मानकरी, अनेक पुरस्काराचा मानकरी, एक बेताब बादशाह आणि
मंगलराजचे संस्थापक अध्यक्ष आमचे सन्मित्र प्राध्यापक
छोट्या मोठ्याच्या सहकार्यातून आज हे जंगी कुस्त्याचं मैदान भरतंय. सर्वां
शकील पहलवान कन्नड, मुरा पहलवान भडगाव या सर्व ठेक्याच्या कुस्त्या आहेत. त्यांनी ताबडतोब लंगोट जागा लावून आखाड्याच्या बाजूला यायचे. तुफानी मल्ल ज्यांनी महाराष्ट्र केसरीच्या कुस्ती स्पर्धेमध्ये सिकंदर शेख पहलवान यांच्याबरोबर तुफानी लढत दिली.
इधर इधर इधर.
वा, सुंदर. सारख्या उजनीचे, सारख्या उंचीचे, सारख्या वजनाचे, सारख्या वयाचे, हो, परंतु रंगामध्ये बदल.
तोला मोलाचे, चला सागर साबळे, राहुल राखोडे वरणगाव.
आणि सलामी धरली आणि नाचून कुस्तीला सुरुवात होते. हातामध्ये माती घेतली आणि एकमेकाला भिडले.
पंजे की पकड, ताकदीचा अंदाज घेणं चालू. डोक्याला डोकं लागलं, डोक्यात विचार फक्त कुस्तीचा, नजर हटी अंगवा गायब.
बोट देऊ नका, आपण बोट
वरणगावचे बच्चू पैलवान,
बोट देऊ नका, बोट मोडू नका.
राजू पची.
कुस्ती ही नियमानं बांधलेली आहे.
जे स्टेजवर ज्यांना आयोजक, हे बघा स्टेजवर गर्दी झालेली आहे, अजून मान्यवर येत आहे. जे स्टेजवर अतिरिक्त खुर्च्या घेऊन बसले त्यांना विनंती आहे की आपण उतरून जा. आमचे आयोजक जर आले, समिती जर आली तर आपला अपमान होईल. असं कृत्य करू नका मित्रांनो, उठून घ्या. वा वा, धन्यवाद धन्यवाद. शरद पैलवान पेडगाव.
आणि एकमेकाचे खेचाखेचे, ताकदीचा अंदाज.
चला पुढच्या कुस्तीचे पैलवान सागर साबळे, राहुल राखोडे वरणगाव, गोलू पिंजारी अमळनेर, मयूर पाटील मांडळ, गोलू पिंजारी, मयूर पाटील मांडळ, गोंडू पाटील जामनेर नगरसेवक आणि शरद पवार, शरद पैलवान यांचा सत्कार होत आहे. चला उठून घ्या खुर्च्यांवरनं.
अठ्ठावीस जानेवारी आज सोन्याचा दिवस बघायला मिळाला, तो खास म्हणजे या आयोजकांमुळे. जे आयोजक विश्वास पाटील उर्फ बाळू पाटील अध्यक्ष, तसेच संजय पाटील उर्फ अप्पूदादा, प्रताप बाबा नगरसेवक, संजय बिला पाटील पहलवान, हाजी शबीर पहलवान, रावसाहेब पाटील पहलवान, भरत पवार पाटील सामाजिक कार्यकर्ते.
धोंडू पैलवान जामनेरचे नगरसेवक व्यासपीठाकडे यायचंय.
आज हा सोन्याचा दिवस बघायला मिळाला या आयोजकांच्या मेहनतीमुळे आणि यांना ती साथ लाभली ती आपले मदत पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री नामदार अनिल दादा पाटील यांच्या भव्य कुस्ती, विराट कुस्तींची भव्य दंगल आज विस्तार.
चला पुढच्या कुस्तीचे पैलवान मुकेश बाविस्कर अमळनेर, सुमित.
कोळी मांडळ लंगोटच्या अंगा लावून आखाड्याच्या बाजूला या.
या वर या, लगेच या. चला, जिसका नाम पुकारा वो जल्दी आजा. आणि अजून कुस्तीचा काहीच नाही पा, कुठलाच डाव नाही, कुठलाच डाव नाही, अजून काहीच नाही. हा मित्रांनो, कुस्तीचे अनेक डाव आहेत, त्यातला कुठलाच डाव नाही. डोंगरे, संदीप डोंगरे कुस्तीवर पीएचडी करतात. काला जंगचे पंचवीस प्रकार सांगितले, पंचवीस. हो, बाकीचे किती असतील? पाचशे डाव. जसा दादा कोंडकेचा चित्रपट होता, बोट लावी तिथं गुदगुल्या, तसं हात लावी तिथं डावे.
जगदीश चौधरी या जळगाव जिल्ह्याचे क्रीडा अधिकारी, अनेक पदकाचे मानकरी, national champion, N I S coach यांचा सत्कार या ठिकाणी बाळू पैलवान कॉन्ट्रॅक्टर बंडू भाऊ जैन यांनी व्यासपीठाकडे यायचे. जगदीश चौधरी पहलवान यांचा सत्कार संजय महाजन पहलवान आणि बाळू भाऊ यांनी मोठ्या उत्साहाने केलेला आहे. जळगाव जिल्ह्याचे एक भूषण, एक आदर्श कुस्तीगीर,
छोटा पहलवान जम्मू पस्तीस अमलनेर कुश्ती दंगल है.
क्रीडा अधिकारी जगदीश चौधरी पहलवान यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
गोयल एंट्री,
त्यांच्या वडिलांची कारकीर्द धुळे जिल्ह्याला पहिले महाराष्ट्र चॅम्पियनचं पद त्यांच्या
गोयल एंट्री.
पैलवान अजून भरपूर कुस्त्या व्हायच्या. तुमच्या जर एवढा कुस्तीला वेळ लागला तर पुढे किती वेळ लागेल? तीन तीन मिनिटाची तीन तीन दोन दोन राऊंडची कुस्ती असते पहा. जर तीन तीन मिनिटात कुस्ती नाही झाली तर जो पॉइंट घेईल त्याला गुण दिला जातो, विजय केला जातोय. दोन रणरागिणी, वा,
बंडू भाऊ जैन यांनी व्यासपीठाकडे यायचे. आदरणीय बंडू भाऊ जैन यांचा सत्कार बाळू भाऊ
दोन दोन वाघिणी, दोन रणरागिणी एकमेकाला भिडल्या आणि खेचा खेची सुरू झाले.
अनिल अनिल सिसोदे आबा, आबासाहेब डांगरीचे अनिल सिसोदे आबासाहेब व्यासपीठाकडे यायचे.
मेरे
आमचे मार्गदर्शक, आमचे सन्मित्र, डांगरीचे एक समाजभूषण यांनी व्यासपीठावर यायचे.
हा, आणि मुलीची कुस्ती झाली. मेरे झाशी नहीं दूंगी म्हणणारी झाशीची राणी राजमाता अहिल्याबाई होळकर या खांडव्याच्या मुलीचं अभिनंदन.
हॅलो, किधर? हाँ हाँ.
आणि
कुस्ती निवेदक या ठिकाणी खास नगरवरून आलेले पैलवान पानसरे यांचा सत्कार प्रताप बाबा आणि भूत बापू यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. पानसरे कुस्ती निवेदक.
अन्सारी साहेब निवेदन त्यांच्या पूर्ण महाराष्ट्र त्यांना माहिती आहे. संपूर्ण महाराष्ट्र केसरी कोण, महाराष्ट्र केसरी कोण, हिंद केसरी कोण, संपूर्ण जाणकारी असलेले निवेदक मानसरे नगरचे पैलवान आहेत, तुमचे खेळाडू पण आहेत ते.
चला पुढच्या कुस्तीचे पैलवान तयार राहा. शकील पैलवान कन्नड, पुरा पैलवान भडगाव.
आणि सूर मारून पटात घुसला. सूर कोणी मारावा? खाशाबा जाधव यांनी. हेलसिंकीचा ऑलिम्पिक पदक विजेता, तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न चा खेळाडू आणि पहिलं पदक मिळालं कुस्तीचं. मित्रांनो, वैयक्तिक पहिलं पदक बोलतोय आणि कान उघडे असले तर ऐका, सर्वात जास्त पदक कुस्तीचे बरं का ऑलिम्पिकचे. पण दुर्भाग्य आहे, कुस्ती हा आपला अजून राष्ट्रीय खेळ नाही. कुस्ती हा आपला अजून राष्ट्रीय खेळ नाही आणि कुस्ती हा राष्ट्रीय खेळ व्हावा म्हणून सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
झोळी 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 डावाचा प्रयत्न.
हो, कुस्ती हा आपल्या वाड वडलाचा ग्रामीण भागातला एक पुरातन खेळ आहे.
मानके आबा यांचं हार्दिक स्वागत.
आधी मानवापासून चालत आलेला खेळ अशी कुस्ती. या कुस्तीला राज आश्रय देण्याची अत्यंत गरज आहे. आणि मी सुरुवातीलाच बोललोय, जी सवलत हरियाणा दिल्लीला दिली जाते ती महाराष्ट्राला दिली तर महाराष्ट्र कुस्तीच्या बाबतीत पुढे जाईल. आणि ऑलिम्पिकची सुद्धा सर्वात जास्त पदकं आपल्याच महाराष्ट्राकडे वळले. खाशाबा जाधव हे पहिले पदक विजेते, नंतर सुशील कुमार, योगेश्वर दत्त आणि दोन हजार सोळाला सत्तावन्न खेळाडू ऑलिम्पिकला गेले, सत्तावन्न, आणि छप्पन खेळाडूला अपयश आलं. आणि त्यातील साक्षी मलिक या मुलीनं कुस्तीचं पदक जिंकलं. असं हे तिसरं पदक.
आणि कुस्तीमधून अनेकांना अनेक दिवस आले. कुस्तीतून अनेक पोरं डीवायएसपी झाले. आता दोन नावं सांगितले, नरसिंग यादव मुंबई, विजय चौधरी आपल्याच गावचा, राहुल आवारे सगळ्यात कमी वजनाचा.
शिंदे, सचिन शिंदे पहलवान, university champion, Maharashtra champion, costume लावलेला, आपल्या दोघी पायामध्ये निकाब घातलेला. नुकत्याच झालेल्या ऑल इंडिया कुस्ती स्पर्धेमध्ये त्यांनी महाराष्ट्राला कांस्य पदक मिळवून दिलं. असं त्याची कुस्ती चालू आहे. सचिन शिंदे, बालगोपाल व्यायामशाळा धुळे.
आणि पैलवान
आ पहलवान आ गए, शोएब पंजाबी, मालेगांव का खूंखार शेर दंगल में आ रहे हैं. शोएब पंजाबी पहलवान यांची कुस्ती, शोएब आणि पंजाबी यांची कुस्ती ऋतिक राजपूत पहलवान यांच्याबरोबर आपल्याला पाहायला मिळेल.
एक सुंदर कुस्ती चालू आहे. दोन्ही पोरं चांगले आणि डाव आणि प्रतिडाव.
निसार खाटी धरणगाव, गुलालभाई भोई धरणगाव.
वा, नाचून पोरग कुस्तीला घुसतय आणि घुसला आणि छातीचा बोजा पाठीवर टाकून या ठिकाणी सामन्याची कुस्ती असेल तर पॉइंट दिले जातात. सामन्याची कुस्ती तीन तीन मिनिटाची, पण हे मातीवरली कुस्ती घेतलेलं मैदान आणि मैदानी कुस्ती ही चितपटेना, म्हणजे चारही भुजा चित कराव्या लागतात अशी कुस्ती.
सचिन शिंदे उलटी डावाचा प्रयत्न आणि उलटी.
आणि होय, आणि समोर चला लगेच
चला, ज्यांची ज्यांची झाली, कोणाची झाली नाही आम्हाला समजत नाही इकडं. नंबराप्रमाणे एक एक जण या.
राहुल राखुंडे, हा राहुल राखुंडे त्यांनी पुढे यायचा. वा, याची.